नमस्कार मित्रांनो, खरीप हंगामाचे दिवस हे डोक्यावरती आता आलेले आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये खते तसेच बी बियाणे घेण्याचा हा विचार देखील चालू आहे. तर सध्याचे खताचे भाव हे काय आहे हे आपल्याला माहीत असणे देखील गरजेचे आहे. तर खताचे भाव काय आहे आपण हेच या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, युरियासाठी दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैसे एवढ्या एवढी रेट ही चा पंचेचाळीस किलोच्या बॅगसाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर डी ए पी अठरा शेहेचाळीस झिरो झिरो यासाठी तेराशे पन्नास एवढी प्रति बॅग एवढी रक्कम ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर M O P zero zero साठ झिरो यासाठी सोळाशे पन्नास ते सतराशे रुपये एवढा दर आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी चोवीस चोवीस झिरो झिरो यासाठी पंधराशे ते सतराशे रुपये एवढा दर वेगवेगळ्या कंपन्या कंपन्यांनी आकारण्यात कंपन्याचा आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी एस चोवीस चोवीस झिरो झिरो आठ यासाठी सोळाशे रुपये प्रति बॅग एवढा दर आकारण्यात आलेला आहे. एन पी एस वीस वीस झिरो तेरा यासाठी बाराशे ते चौदाशे रुपये वेगवेगळ्या कंपन्याचा असा दर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के एकोणीसशे एकोणीस एकोणावीस यासाठी सोळाशे सोळाशे पन्नास रुपये एवढा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के दहा सव्वीस सव्वीस झिरो यासाठी चौदाशे सत्तर रुपये प्रति बॅग एवढा दर आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के बारा बत्तीस सोळा यासाठी चौदाशे सत्तर रुपये असा दर प्रति बॅग ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के चौदा पस्तीस चौदा यासाठी सतराशे रुपये प्रति बॅग एवढा दर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के चौदा अठ्ठावीस झिरो यासाठी सतराशे रुपये प्रति बॅग असा दर आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के वीस वीस झिरो झिरो यासाठी तेराशे रुपये प्रति बॅग असा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के पंधरा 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 यासाठी चौदाशे सत्तर रुपये एवढी एवढा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर एन पी के एस सोळा वीस झिरो तेरा यासाठी अकराशे पन्नास ते बारा ते स बा चौदाशे सत्तर रुपये एवढा दर हा वेगवेगळ्या कंपन्याचा असा आकारण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर एन पी के सोळा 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 झिरो यासाठी तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति बॅग एवढा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर एन पी अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो झिरो यासाठी सतराशे रुपये प्रति बॅग असा दर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एस एस वीस या यासाठी एस एस वीस पाच झिरो झिरो तेवीस या खताकरिता प्रति बॅग हजार रुपये एवढा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के एस यासाठी पंधरा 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 झिरो नऊ यासाठी चौदाशे पन्नास ते चौदाशे सत्तर रुपये असा दर ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर एन पी के सतरा सतरा यासाठी बाराशे रुपये प्रति बॅग, तर एन पी के आठ एकवीस एकवीस चाळीस किलोच्या बॅगीसाठी अठराशे रुपये असा दर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एन पी के नऊ चोवीस चोवीससाठी चाळीस किलोच्या बॅगसाठी एकोणीसशे रुपये असा दर आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर single super phosphate S S P दाणेदार झिरो सोळा झिरो अकरा यासाठी पाचशे तीस ते पाचशे नव्वद रुपये एवढा दर हा आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर एस एस पी भुकटी झिरो सोळा झिरो बारासाठी चारशे नव्वद ते पाचशे पन्नास रुपये प्रति बॅग एवढा दर हा आकारण्यात आकारला जात आहे. तर मित्रांनो, हे सध्याचे खताचे हे दर ठेवण्यात आलेले आहे. याविषयी जर काही खताचे भावाचे भावाचे दर हे कमी जास्त झाले तर आपल्या चॅनलवरती आपण नवीन अपडेट जर आली तर घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.